म्हणजे परंपरा ना दादा, म्हशी बी ढोरं बी आपल्या विषयी.
बर.
आपण ढोरं बी घेऊन म्हशी बिशी घेऊन नाही का चारितो बी नाही, हे बी आपलं म्हणजे वर्षातून आपल्याला फिरायला लागतं दादा.
नमस्कार मित्रांनो, मी अण्णासाहेब धाकतोडे आणि आपण पाहत आहात Rajarshi News उज्ज्वल भारत. मित्रांनो, आजचा विषयामध्ये माझ्या दारामध्ये एक भिक्षुकी मागणारा वासुदेव दारामध्ये आला आणि तो अशा काही प्रकाराने बोलला की मला त्याच्याशी थोडीशी चर्चा करावीशी वाटली आणि ती चर्चा मुद्दामहून या व्हिडिओमध्ये दिली आहे की ज्या व्यक्तीच्या मनामध्ये भिक्षुकी मागणे म्हणजे हा धंदा नसून एक आमची पूर्वापार पूर्वजांकडून आलेली एक पद्धत आहे आणि ती जर आम्ही भिक्षुकी केली नाही तर आमच्या घरामध्ये नैसर्गिक आपत्त्या येतात, काही ना काही घडतं, कोणी मरतं, काहीतरी होतंय, असं त्याच्या एकंदरीत बोलण्यामधून मला जाणवलं. म्हणून मला एक इच्छा झाली की मी त्याच्याशी काहीतरी बोललं पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ मी बनवला. तर या व्हिडिओमध्ये आपण त्या अनुषंगाने काही माहिती या ठिकाणी पाहणारच आहोत. तर हा थोडासा गमती वजा प्रबोधनात्मक हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याचा संवाद आपण थोडक्यामध्ये या ठिकाणी ऐकाल अशी अपेक्षा करतो. बरं, तुम्ही हा व्यवसाय का पत्करला?
म्हणजे परंपरा ना दादा, म्हशी बी ढोरं बी आपल्या विषयी.
बर.
आपण ढोरं बी घेऊन म्हशी बिशी घेऊन नाही का चारितो बी नाही, हे बी आपलं म्हणजे वर्षातून आपल्याला फिरायला लागतं दादा.
म्हणजे तुम्हाला असं ते परंपरा
म्हणजे वर्षाचं राहतं ते परंपरा म्हणजे आमची नाथ भिक्षा आहे नवनाथाची, कानिफनाथाची.
हां हां बर.
हे तुमचे कोण धान्य घेऊन आम्ही बालबच्चा लेकर बाळाला खाऊ घालतो, बस दुसरं काय नाही.
हां हां. आणि पैसा कमवलेला काय करता?
ते खर्चा पाण्याला लागत, कोणते पैसे भेटत, हे 1 रुपया 2 रुपये
अरे पण आता समजा तर तुमचा पैसा तसाच राहतो ना.
खर्चा पाण्याला लागणार ना.
आता हे ह्याच्यातून खायला प्यायला तुम्ही हे जमा करतात.
धान्य भेट घेतो, काही पीठ भेटत, काही धान्य भेटत.
हां, बरोबर. हां हां. पोरं काय करतात?
माझा मुलगा, लहान लहान मुलं आहे माझे, 2 मुले एक मुलगा आहे.
शाळेत जातात का?
हा शाळेत जाताना एक 9वीला आहे.
त्यांना पण असंच करणार का?
नाही ना, शिक्षण चालू आहे ना दादा तुमच्या आशीर्वादाने.
हां.
भावाचा मुलगा कमांडर आहे आपला एक.
आता ही तुमची शेवटची पिढी ना मागणारी?
हा हा,
हां, का पुढं असंच पोरांना पण मागायला लावायचं?
म्हणजे राहतं ना दादा आमचे आता वंशवळ म्हणजे नाही का, आता मी नाही केलं तर माझा मोठा भावाचा मुलगा करतोय ना, एक आमच्या घरातला एक जण करतोय ना.
हा, नाही ते जाऊ द्या, ते सोडून द्या विषय.
हा, माझा विषय का?
तुमचा विषय चालला. तुम्ही आता समजा तुमचा व्यवसाय करतात, आता समजा दोन्ही पण करतात, गाया म्हशा पण करतात आणि आता सध्या तुम्ही
हा हा,
हे पण भिक्षुकीचा एक प्रकारे धंदाच करतात असं म्हणायचं. मग आता हे करत असताना पोरांना पण ते करायला लावणार का पुढे, ते शिकले सवरले? हा?
करीन ना दादा.
मग शिक्षणाला कायला शिकवता तुम्ही?
सांगा तर तुम्हाला सांगितलं ना दादा.
हा, सांगा ना.
आमचा धर्मदोषी आहे.
हा.
आम्ही किती बी काही झालं तर आम्हाला नाही का चार घरं फिरणं लागत.
कोणी सांगितलं असं?
हे म्हणजे परंपरा आमच्या आजोबा वडिलांपासून
देश स्वतंत्र झालेला माहित नाही का तुम्हाला?
झालं ना माहिती.
आता त्यावेळेस तुम्हाला मिळत नव्हतं शिक्षण घ्यायला, पोरांना आपल्याला शिकायला मिळत नव्हतं.
आता आहे ना आम्हाला सवलत.
मग आता सवलत जर मिळते, जर बाबासाहेब आंबेडकर एवढे मोठे शिकून मोठे झाले, त्यांनी भिक्षुकी धंदा बंद करायला लावलेला आहे, माहिती आहे का तुम्हाला?
करायला लागलं.
हा, कष्टाची कमाई खा म्हणून सांगितलेलं आहे आणि स्वाभिमानी जीवन जगा.
तुमचं म्हणणं बरोबर आहे. आता पोरं आपले पोरं करणार आहे का?
हा?
पोरं तर आपलं करणार नाही. आपला मोठा भावाचा मुलगा आहे, तो व्यवसाय करतो कोणता वासुदेवचा.
आता तुम्ही एकच डोक्यात ठेवा, ठीक आहे, तुम्ही तुमच्या परत नाही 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 नाही.
परंपरा. आता तुम्ही म्हणता ते म्हणणं माझ्या पायात रॉड आहे, माझ्या
तुम्ही मी तुमच्याबद्दल काहीच बोललो नाही.
ठीक आहे, बोला ना.
हा, तर तुम्ही समजा अंधश्रद्धेपायी समजा हे मागतात, पोरांना अंधश्रद्धा शिकवणार का?
बरोबर आहे. तुमची पिढी गेली तशी तुमच्या पोराची नका घालू. बरोबर आहे तुमचं.
आता आमचे लोक जुने असेच करत होते.
करीत होते.
हा? पण आम्ही शिकलो सवरलो, आम्हाला कळलं की बाबासाहेबामुळं आपली प्रगती होते, शिक्षणात पुढं झालं तर नोकरी मिळते, नाही तर स्वतःचा उद्योग व्यवसाय करता येतो. हा?
बरोबर.
सरकारच्या एवढ्या योजना असताना त्याचा फायदा घ्यायचा सोडून आपण भिक्षुकीचा धंदा करणं योग्य आहे का?
नाही.
हं?
नाही.
मग तुमच्या पोरांना काय करणार? पुरा हा धंदा शिकवणार का?
नाही नाही.
हा?
नाही ना.
त्यांना शिक्षण हे महत्वाचं द्या.
नाही, शिक्षण चालू ना दादा आपलं लहान लहान.
अरे शिक्षण द्या, चांगला द्या आणि वेळ द्या पोरांना, चांगला तयार करा ना.
ठीक आहे.
हा? आणि हा धंदा करायचा नाही भविष्यात, असं त्यांच्या डोक्यात घाला.
ते झालं, तुम्हाला सांगतो.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, त्यांना धंदा हा करायचा नाही. हा भिक्षुकीचा धंदा म्हणजे भीकमागा धंदा.
भीक मागणं.
हा? तुम्ही देवाच्या नावाने करा, आता कशाच्या नावाने करा.
दादा, आम्ही
आम्ही तुम्हाला आता सध्या जे काही दिलंय ना, तुम्ही खरे बोलले म्हणून दिलंय.
बरोबर आहे ना.
असे लय जण येतात आमच्या दारावरून जातात आम्ही ना.
बरोबर आहे तुमचं दादा.
मग फक्त तुम्हाला फक्त सल्ला एवढाच, जे तुमच्या नशिबात आलंय सध्या ते तुम्ही स्वतःहून गोडून घेतलेलं आहे.
बरोबर.
काय तुम्हाला असं वाटतं की आम्ही लय पुण्य करतो? पुण्य नाही. आपण भिक्षुकी मागणे म्हणजे भीक मागणे हा धंदा आहे.
बरोबर.
काय तर भिक्षुकी पोरांना कमीत कमी त्यांच्या नशिबात जाणार नाही. चांगलं कर्म शिकवा.
झालं आता तुम्ही बोलले मला मान्य आहे.
हा.
आता तुमचं झालं, मला हेच योग्य आहे, तुमचं सगळं बोलले तेवढे मला मान्य आहे. हा, आता मी एक बोललो दादा, आम्ही वर्षामध्ये फिरलो नाही ना, आमच्या घरामध्ये नुकसान होत्या.
कोणी सांगितलं?
नुकसान आम्ही आम्ही आम्ही
अरे तुम्ही तुमच्या मनात तो ग्रह केलाय.
गर नाही ना दादा. आता इकडे तुम्हाला सांगतो, दिवाळीच्या अगोदर 15 दिवस अगोदरच फिरलो नाही. आम्हाला फिरणं चांगलं वाटतं का हे? म्हशीमध्ये दुधामध्ये आम्हाला पैसा भेटून जातो, काय फिरणं नाही चांगलं नाही वाटत ना.
काय नुकसान होतं तुमचं असं?
आता भाऊ वारला मध्ये अचानक मध्ये, काही शोक नाही, काही शोक नाही.
आता आता आमचा काल चुलता गेला, त्याच्या नातीचं लग्न होतं.
काल त्याचा नातीचं लग्न होतं. काल चुलता पत्रिका द्यायला गेला, ते नातीचं लग्न आता हे 30 तारखेला की 29 तारखेला धरलेलं होतं. मग आता ऍक्सिडेंट झाला, काही कारण आहे का त्याला?
त्याच्या बाद नाही का, 15 दिवस झाले दिवाळी होऊन, तर वडील वारले घरीच.
अरे, जाणार आहे, कोरोनापासून आहे ना सगळ्यांना प्रॉब्लेम झालेले आहे.
हा, ते
कोणी ना कोणी जाणार आहे. हा? आपला पाऊल जर रस्त्यावर जर नीट चांगला नाही पडला, जोखंडा गेला.
आता मग तुम्ही कसं आता आम्हाला समजून सांगू लागले, जसं आमचे जुने लोक काय म्हणत्या, आपली पिढा आपण सोडून दिली, आपण नाही का ते वंश करू नाही लागलो, आपण नाही फिरू लागलो, तर असा असा आपल्याला दोष घडातो म्हणे. तर मी म्हणलं ठीक आहे म्हणलं, चालेल म्हणलं, त्यांचं काय नाही म्हणलं, पण तुम्ही बोलता ते फायद्याचंच बोलायचं, काय नुकसानच नाही. आपण ते मनामध्ये धास करलेला आहे, अरे असं नाही फिरलं तर आपल्याला असं होईल बरं का.
काय नाही, काय नाही, हे अंधश्रद्धा आहे.
आणि मग अंधश्रद्धा म्हणजे
असं तुम्हाला सांगतो, चला, मी रविदास महाराजांनी, तुम्हाला रोहिदास महाराज माहिती आहे का?
हा, नाही, ऐकून आहे नाव.
कोणत्या जातीत जन्माला आलते ते? रोहिदास चांभार म्हणतात.
चांभार.
काय म्हणतात माहिती आहे का ते?
चांभार.
जहाँ पर अंधविश्वास है, सत्य परखत नहीं.
सही.
रविदास सत्य सोई जानी है, जो अनुभव होई मन माही. याचा अर्थ काय होतो माहिती आहे का? जिथं अंधश्रद्धा आहे तिथं सत्याची ओळख होणार नाही.
नाही.
त्यासाठी तुम्हाला सत्य हे पाखडून घ्यावं लागणार आहे.
बरोबर.
खरं खोटं ज्ञान तुला समजून घ्यावं लागणार आहे. आमचे म्हणतात ना, का मी काय म्हणतो, काय हरकत, एक पिढी मेली ते मेली, नाही मागायचं असं ठरवा ना पहिलं. काय?
तुमचं म्हणणं काय मला पटलं दादा, बरोबर आहे. काही काही लोक सांगता आपला फायद्याचंच सांगितल्या आणि तुम्ही हे फिरताय तर तुम्हाला कोणता बी आपल्याला व्यवसाय धंदा
तुम्हाला कोण चांगलं म्हणणार आहे?
कोणीच नाही म्हणणार.
हा? पण कष्टाची भाकर जर खाली तर लोक चांगलंच म्हणतील.
हा.
हा?
बरोबर. पण ते बी दादा आपण बळजबरी नाही, ते दिलं ते घ्यायचं.
अरे बाबा, बोलण्याचा उद्देश काय आला?
हा, ते म्हणणं बरोबर,
कोणी देवाच्या नावाने मागा किंवा सोंग ढोंग करून मागा.
कोणी कशा
हा? आता तुम्ही किती, तुम्हाला एवढं कुटाणा करायसाठी किती मेकअप करावा लागलाय?
बरोबर.
सांगा बरं. याच्यावर बी रोहिदास महाराजाचा, माथे पे तिलक, हाथ जपमाला, जग को ठगने क्यों स्वांग बनाया, मार्ग छांडी कुमार्ग डहके, साची प्रीत बिनु राम न पाया.
माळा.
याचा अर्थ काय होतो माहितीये का? गळ्यात हे बाय, कपाळाला मोठा टिळा लावला, अंगावर भगवे कपडे घातले, काही जपमाळा घेऊन फिरत्यात. हा?
मनामध्ये.
आणि तुमच्या मनामध्ये विचार बाकी भलतेच चालू आहे, कुमार्गाचे, चुकीच्या मार्गाचे.
हा, मग कशाला देव तुम्हाला पावणार हो?
हा, मग तुम्हाला देव कसा पावणार? कोणाला नाव ठेवता तुम्ही?
तुम्ही 1 रुपयाची अगरबत्ती देवाला लावा, तुम्हाला देव प्रसन्न होईल. तुम्ही असे नका भांडे करू, फक्त 1 रुपयाची लावा.
मग एवढं तुमच्याकडे ज्ञान आहे.
हा, तुमच्यापासूनच ज्ञान हो दादा. तुम्ही बोलले तेच ज्ञान घेतो आपण. दुसरे हा बा, मोठे लोक, म्हातारे लोक सांगितलं.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये महारांची परिस्थिती अशी होती, महार समाजाची, काय की तोंडाला गाडगं आणि कमरेला काट्याची फासोटी होती, झाडाची पाला लावायचे, म्हणजे तर रस्त्याने चालला ना जरा पायी तरी सुद्धा देखील आहे ना, त्याच्या पाऊल खुणा उमटल्या नाही पाहिजे.
नाही, बाबांनी केलं ना.
पण एकेकाळचा तो समाज राजा होता या देशाचा.
होता ना.
मग हे इतिहास कोण विसरलं? तुम्ही पण राजेच होते ना.
आपणच राजे.
मग तुम्ही सुद्धा राजे होते, तुम्ही विसरले, पण भिक्षा मागण्याच्या नादापायी आणि अंधश्रद्धेपायी तुम्ही वाट लावली.
नाही दादा, तुमच्या आता हे डोक्यात बसला आपल्या, तुम्ही बोलताय, तुमची पिढी
पोरांच्या शिक्षणाकडे लक्ष द्या आणि हा धंदा बंद करा.
आता हे नाही का पाटा फोरवर माझं कधी बी कधी कामे पण ओळख राहू द्या, कधी या जामनेर भागाकडे आपलं.
आलो नशिबाने आलो तर ठीक आहे, नाही आलो तर तुम्हाला माझी आठवण राहू द्या.
राहील, राहील दादा, तसं काही नाही. आता
आणि पोरांना शिकवा, पोरांना शिकवा. आता हे धंदे बंद करा.
वाईट नाही बोलले, तुम्ही चांगलं फायद्याचंच बोलले आता आम्हाला बी. तुम्ही काय आम्हाला काय हे नाही बोलले, तुम्ही चांगलं ज्ञान दिलं आम्हाला. हे तुमचा धंदा आहे म्हणजे तुमची पिढी गेली, पण तुमच्या पोरांची पिढी तुम्ही सुधरा. बरोबर.
कारण माणसाने जातीचे धंदे, जात ही इथून तिथून फक्त माणूसच आहे.
माणूस जात आपण भेदभाव आपण केलेला आहे.
मग तुम्ही म्हणता माझ्या पिढीत आलं, आमच्या पिढीत आलं, आमचा धंदा आहे. आता तुम्ही धंदा मानून घेतला म्हणून तुमच्यावर हे दिवस आहे.
चला, फिरू का दादा, आता लय टाइम खाल्ला, तुम्ही खाल्ला. आता आम्हाला थोडं कमी 5-1 किलो तरी भेटू द्या भिक्षा.
हा?
चालू का?
हा, या, या, या. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ आपणास आवडल्यास यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.